दिनांक 19/2/2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त श्री.अतिश सोमा घरत यांच्या जनसंपर्क कार्यालयात महापूजा आणि महाआरती आयोजित करण्यात आली. तिथे उपस्थित असलेले मान्यवर अतिश घरत उपशहर प्रमुख नवी मुंबई, शैलेंद्र सिंग विभाग प्रमुख तुर्भे, श्रद्धा गायकवाड महिला आघाडी, राजेश पवार उपविभाग प्रमुख, श्रीपती सुर्वे, दादूस मानकर, रुपेश पाटील, किरण सेंडे, जय सावंत, तेजेश काशीद, विहार घोलप, ललित घरत, निखिल केसला यांची उपस्थिती होती. तसेच श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली साल 2012 पासून छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी नवी मुंबई येथे दर रविवारी ठीक संध्याकाळी 7:30 वाजता आरती घेण्यात येते. Bureau report, Navi Mumbai.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. नमो पार्वती पते हर हर महादेव.
सर, काय सांगाल, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, काय सांगाल जयंतीला?
सर्वात पहिले हिंदुस्थानचे आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. शिवछत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती आहे. त्यानिमित्ताने सर्व शिवभक्तांना आणि तमाम महाराष्ट्राच्या नागरिकांना शिवजयंतीची शुभेच्छा.
सर, काय सांगाल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज यांना मला माझ्या मानाचा मुजरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजबद्दल बोलायचे म्हणजे एवढी कुठल्याही राजनीतिक नेता किंवा पक्षांची लायकी आहेच नाही सध्या आजच्या टायमाला, कारण का ते महाराष्ट्र नाही फक्त संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शूरवीर होते त्यांचा डंका आपला फक्त भारत सोडून इतर पूर्ण जगात आहे. याची भरपूर कहाणी ऐकायला भेटतो आपल्याला. आणि जयंती साजरा करून आम्ही लोकांना फक्त एकच मेसेज देतो आहे की शिवाजी महाराजांनी जी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली, ज्याच्यामुळे आम्ही आता हिंदुस्थानमध्ये सुखरूपी हिंदू म्हणून आपण तुम्ही मी सर्व जेवढे कार्यकर्ते आपलं सर्व पूर्ण हिंदुस्थान इथे सुखरूपी जगत आहोत, हे फक्त त्यांची देण आहे. आणि या शाखेच्या मार्फत आमचे जे उपशहर प्रमुख माननीय आतिशभाई घरत आहेत, हे 24 तास लोकांची सेवामध्ये असतात. आणि हा शाखा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करायचा उद्देश फक्त एकच आहे, तर लोकांना हा दाखवायचा आहे की शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहेत, त्यांची जी शिकवण दिलेली आहे ते शिकवणला घेऊन आमचे आतिश घरत किंवा आमचे सगळे कार्यकर्ते आणि आम्ही पुढे चालणार आहोत ते शिकवण घेऊन आणि लोकांच्या सेवेसाठी कधीही तत्पर असणार आहे आणि कधी मागे हटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मॅडम, काय सांगाल, आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा डंका आपल्या देशातच नाही, राज्यातच नाही, तर पूर्ण जगामध्ये गाजलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिलेली आहे, परस्त्री ही माते समान आहे, ती शिकवण पुढे चालत, जसे की अतिश उपशहर प्रमुख अतिश घरत दादा आहे, ती शिकवण पुढे चालत आज या शाखेशी आज मी त्यांच्याशी जुडलेली आहे. तर त्यांची जी शिकवण आहे शिवाजी महाराजांची ती पुढे घेत ते सगळ्या माता बहिणींना एक समान समजून आज त्यांच्याशी बऱ्याचशा लेडीज आहेत ज्या आज इथे उपस्थितीत नाही, ती शिवाजी महाराजांच्या कदमावरती कदम देऊन त्या लेडीजसुद्धा आज बाकीच्या पक्षाकडे जाताना एक म्हणजे एक हे असते लेडीज लोकांची, त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनाने बघितलं जातं. पण दादांसोबत येणारी प्रत्येक स्त्री ही जी आहे तिला माता बहिणी समानच समजलं जातं. आणि आज इथे 394वी शिवजयंती साजरी करण्यात येत आहे, त्याच्यासाठी सगळ्यांच्या मनापासून आभार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही एक नवयुवक आहात आणि खूप लोकांना एक श्लोक पण साधा म्हणता येत नाही, पण तुम्ही अख्खी राजमुद्रा न बघता एकदम उत्कृष्टरित्या बोलली.
रेव्हेन्यू परवानगी कशी काढायची माहिती आहे का?
त्यांना किती दिवस लागले तुम्हाला पाठ करण्यासाठी?
त्याची कॉलनी करायची. कॉलनी म्हणजे माझ्या साहेबांची दुसरी जागा आहे.
पाठ करण्यासाठी म्हणजे तसं पाठ करण्याचं हे नाही आहे, तर महाराजांची पहिल्यापासून आवड आहे. महाराजांचं जे कार्य आहे, जे म्हणजे महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ते आपल्या सर्वांसाठी स्थापन केलं, त्यामुळे महाराजांची एक आवड आहे, त्यामुळं म्हणजे ते होऊन जातं आपोआप, म्हणजे पाठ करण्याची गरज पडत नाही, असा विषय आहे.
नाही, आता नवयुवकांना काय सांगता? आता नवयुवक तुम्ही बघू शकता, कॉलेजचे मुलं असतील किंवा शाळेतले मुलं असतील, ते कुठेतरी व्यसनाच्या आहारी चाललेत आणि कित्येक मुलांना छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हे अजून काही काही लोकांना माहिती नाही. तर काय मेसेज द्याल तुम्ही त्यांना, नवयुवकांना जे नशेच्या आहारी चाललेत ते?
म्हणजे आपण स्वतः जाऊन महाराजांचा म्हणजे इतिहास आहे तो प्रत्यक्षात म्हणजे अनुभवला पाहिजे, म्हणजे प्रत्येक गडावर जाऊन अनुभवला पाहिजे. तसं म्हटलं तर आमची जेवढी म्हणजे दादांसोबत जेवढी पोरं असतात तेवढी म्हणजे प्रतिष्ठानच्या म्हणजे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान त्यामार्फत आम्ही म्हणजे दर रविवारी महाराजांचा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी इथं दर रविवारी आरती असते आपली. प्रत्येक पोरं म्हणजे आपल्या आरतीला असतात, म्हणजे व्यसनाच्या आहारी कोणतेही पोरगं नसतं आपलं. तर आम्ही म्हणजे सगळ्यांना हेच शिकवण देत असतो की बाबा म्हणजे व्यसनाच्या आहारी न जाता म्हणजे प्रत्येकानं महाराजांचा विचार आत्मसातला पाहिजे. महाराजांचे म्हणजे जे ध्येय होतं ते आपण ज्या महाराजांचं अधुरं स्वप्न राहिलेलं आहे हिंदवी स्वराज्याचं, ते आपण पूर्णत्वास नेलं पाहिजे महाराजांचं. हेच सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, काय सांगाल, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्या महाराष्ट्रातच नाही बाहेर देशातही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, तर नवयुवकांना काय मेसेज द्याल तुम्ही?
जय महाराष्ट्र. पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती, त्यानिमित्त मी सर्व महाराष्ट्रातील किंवा देशभरातील सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो. छत्रपती श्री शिवाजी महाराज हे काय फक्त महाराष्ट्र किंवा कोणत्याही राज्यापुरते मर्यादित नव्हते, तर ते अखंड देश हिंदवी स्वराज्य व्हावं यासाठी शिवाजी महाराज म्हणजे प्रयत्न करत होते आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण हिंदवी स्वराज्य त्यांचं शिवाजी महाराजांचं जे स्वप्न अधुरं राहिलं ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येक म्हणजे तरुण मुलांनी आजकाल हे केलं पाहिजे. व्यसनाच्या जी आहारी मुलं जातात त्यांनी ते व्यसनाच्या आहारी न जाता छत्रपती शिवाजी महाराज आत्मसात केले पाहिजेत. आम्ही श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानमार्फत वाशी चौकात दर रविवारी आम्ही आरती असते. 50-60 मुलं असतात, सगळी तरुण मुलंच असतात, त्यातला कोणीही मुलगा व्यसनाच्या आहारी नाही. आम्ही व्यसनाधीन पिढी निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि आमची सगळी मुलं आतिशदादांच्या सोबत असतात, त्यांचंसुद्धा चांगलं मार्गदर्शन असतं आणि सहकार्य असतं. जय महाराष्ट्र.